एक द्राक्षी नावाचा राक्षस आहे. तर ना तो कशानेच मरत नाही. काही जरी केलं तरी तो मरत नाही. म्हणजे किती जरी त्याला किती जरी मारण्याचा प्रयत्न केला ना तरी तो मरत नाही. मग एक दिवशी काय होतं माहीत आहे का, की एक माणूस आहे ना, त्याला खजान्याची खबर लागते की या या जंगलात ना खजाना आहे. तर मग तो खजाना शोधायला येतो जंगलामध्ये. जंगलामध्ये आला की मग म्हणजे तो राहतो खूप दिवस तिथे राहतो खजान्याच्या शोधात. आज तरी खजाना मिळेल, उद्या उद्या तरी, या हिशोबाने तो जंगलामध्ये राहतो. मग राहिल्यावरती एक दिवशी काय होतं, त्याला ना अशी एक पेटी घावते. मग त्याला वाटतं की खजाना भेटला आहे आपल्याला, या हिशोबाने मग तो ती त्या पेटीला म्हणजे खोलण्याचा प्रयत्न करतो. ते खोलतच नाही. मग म्हणजे एक एक वेळ अशी येते की ती पेटी खोलली जाते त्याच्याकडून. मग तो खूप म्हणजे भरपूर खुश होतो. मग त्यातनं ना एक किडा निघतो त्या पेटीतनं. किडा निघाल्यावरती काय होतं की तो किडा ना त्या समोरचा जो माणूस आहे ना त्याला चावतो. चावल्यावरती ना तो अचानकच तो माणूस बेशुद्ध पडतो आणि तो किडा जरा असा विद्रूपच असतो, वेगळाच दिसायला. मग तो म्हणजे जेव्हा तो किडा त्या व्यक्तीला चावतो ना तेव्हा तो बेशुद्ध होतो. बेशुद्ध झाल्यावरती थोड्या वेळ झाली त्याला काहीच कळत नाही. मग त्याचा असं जे हे असतं ना तोंड, ते उघडं असतं. त्याच्यामुळे तो किडा आहे ना त्याच्या तोंडात जातो. तोंडात गेल्यावरती त्या म्हणजे त्याचं जो रूप आहे ना ते असं वेगळंच होतं जरा, आणि त्याचं चालचलन वगैरे बदलतं आणि रूप वेगळं होतं. मग तो थोड्या वेळाने उठतो. उठल्यावरती काय होतं की मग त्या म्हणजे त्याचं रूपांतर एक म्हणजे एका राक्षसाच्या रूपात होतं. आणि मग त्या राक्षसाच्या रूपात झाल्यावरती त्या म्हणजे त्या राक्षसाचं नाव असतं द्राक्षी. आणि मग मग तो असाच भटकत असतो, भटकत असतो. मग एक दिवशी काय होतं, त्या ज्या माणसाची मुलगी असते ती त्याला शोधायला येते. तिला सांगितलेलं असतं त्याने की मी या या जंगलात चाललो आहे, मला खजानाची नाही का खबर लागली वगैरे. तर मग ती शोधायला येते. तिचे काही मित्र वगैरे असतात, तर ती त्यांना घेऊन येते. तर मग आल्यावरती काय होतं की एक म्हणजे असं जंगलामध्ये रस्त्यामध्ये चालता चालताना वाटेत त्याला ना त्यांना एक डेड बॉडी घावते. डेड बॉडी घावल्यावरती तर म्हणजे जरा डेड बॉडी अशी विद्रूपच झालेली असते नाही का. मग तिला म्हणजे तिला कळतं की तिचे फ्रेंड्स वगैरे म्हणजे कोणत्या ना अशी कोणत्या खुण्यावरनं तिला कळतं की हा हिचे वडीलच आहेत ते. मग तिथं ती अशी म्हणजे जागा असते की त्या वडिलांचं ती काहीच करू शकत नाही तिथे. मग ते काय करतात, ते सगळे मित्र वगैरे मिळून ना तिच्या त्या वडिलांना तिथेच पुरतात. मग तिथून ते म्हणतात की चला आता आपण घरी जाऊयात, तिला ते सांभाळतात वगैरे नाही का. मग ते म्हणजे ती असे दुःखात असते खूप. मग ते म्हणतात की आता खूप रात्र झाली, आता आपण घरी कसं जायचं. तर मग ते म्हणजे म्हणजे आपापसात ठरवतात की आपण इथेच आजची रात्र राहूयात, उद्या सकाळी निघूयात. मग असं ते एक झोपडी घावते त्यांना, मग तिथे ते राहतात राहतात. आणि मग म्हणजे असे अर्धरात म्हणजे अर्धी अर्धी रात्र होत असते आणि तेवढ्यात त्यांच्या दरवाजाची ना बेल वाजते. बेल वाजल्यावरती तिला म्हणजे बेल जेव्हा ती दार उघडते ना तेव्हा तिचे वडील दिसतात समोर. मग ती खूप खुश होते नाही का, वडील म्हणजे आम्हाला जी डेड बॉडी घावली ती तुम्ही नाही का तुमची नव्हती वगैरे. मग ते तो जो तर ना ते सगळे एकत्र बसलेले असतात सगळे मिळून. मग त्यातला एक जो असतो ना त्याला वॉशरूमला लागलेली असते म्हणून तो बाहेर जातो. बाहेर, कारण घर छोटंसं असतं ना म्हणून ते एकत्र बसल्यामुळे तो बाहेर जात असतो लघवीला. मग बाहेर गेल्यावरती काय होतं की जो त्या मुलीचे वडील असतात ना ते सुद्धा जातात त्या मुलाच्या मागे. मुलाच्या मागे गेल्यावरती थोड्या वेळाने काय होतं, त्या मुलीचे वडील एकटेच येतात. एकटेच आल्यावरती ना या या म्हणजे ग्रुपमधल्या सगळ्यांना संशय येतो की हा कुठे गेला म्हणून नाही का, आपण आपल्याला उद्या सकाळी तर निघायचे, हा सापडला नाही तर असं तसं. त्याच्यामुळे थोडा वेळ त्यातले थोडा वेळ म्हणजे ते म्हणतात की ठीक आहे आपण थोड्या वेळ वाट बघूयात, नाही आला तर मग आपण शोधायला जाऊयात त्याला. मग खूप वेळ ते वाट बघतात, तो तो येतच नाही. मग हा मुलीचा बाप एकटाच आल्यामुळे त्यांना जरा संशय येतो की हा एकटा कसा आलाय किंवा नाही का. मग त्याच दिशेने ज्या दिशेने तो गेला होता ना त्याच दिशेने हे सगळे जातात, बघतात त्याला, तर तिथे त्याची डेड बॉडी घावलेली असते. तो असा मरून पडलेला असतो. आणि मरून पडलेला असून मागे वळून बघतात तर या मुलीचा म्हणजे त्या मुलीचे जे वडील असतात ना ते असे असे विद्रूपसारखे हसत असतात वगैरे नाही का, राक्षसासारखे. मग हसत असतात तर त्यांना कळतं की हे तिचे वडील नाही आहेत. म्हणजे त्यांनी आधी ऐकलेलं असतं या जंगलाबद्दल, इथे एक राक्षस आहे वगैरे असं. तर मग ते कळतं की मग ते एक म्हणजे कावरे बावरे होऊन इकडे तिकडे पळत असतात. आणि सगळे मिळून म्हणजे त्यांना एकच लक्षात असतं की याला काहीतरी करून मारायचं आहे आपल्याला आणि आपल्याला इथून सुटायचं आहे. तर एकंदरीत काय झालेलं असतं की म्हणजे त्या मुलीच्या बापाचं जे रूपांतर आहे ना त्या त्या राक्षसामध्ये झालेलं असतं. म्हणजे ते द्राक्षीच्या रूपात झालेलं असतं, तो द्राक्षीच झालेला असतो. मग ते ते म्हणजे ते त्याच्यामुळे खूप घाबरलेले असतात. त्यांना कळतं की हे त्या मुलीचे वडील नाही आहेत, हे त्यांना कळून चुकतं. मग ते काय म्हणतात की आता याला कसं तरी करून मारलं पाहिजे, आपण इथून सुटलं पाहिजे. मग ते म्हणजे खूप प्रकार म्हणजे ते एक जण तर त्याला असं त्यांना जे घावतो ना चाकू असं ते ते घेऊन त्याला असं मारतात तरी तो मरत नाही. एकजण असं आग आहे ना, आग त्याला लावतात तरी पण तो मरत नाही. असं काय म्हणजे खूप प्रयत्न करतात तरी त्याला काहीच होत नाही, कशानेच तो मरत नाही राक्षस. मग म्हणजे एक वेळ म्हणजे ते चूल वगैरे पेटवलेली असते ना, तर तिथली लाकडं वगैरे त्याला असं फेकून मारतात तरी तो मरत नाही. मग हे लोकं काय करतात, ह्यांना कळतं की हे कशानेच मरत नाही, आता काय करायचं आपण, आता आपण इथून सुटू शकत नाही या हिशोबाने मग ते काय करतात की पळत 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 ना असं किचनमध्ये येतात. जी झोपडी असते ना, म्हणजे घर, त्या घराच्या किचनमध्ये त्या मागच्या साईडने जातात. त्या किचनमध्ये गेल्यावरती एक मुलगी आहे ना, असे मसाल्याचे डबे ठेवलेले असतात, त्या मसाल्यांच्या डब्याच्या फर्निचरच्या मागे लपते ती. मग मागे लपल्यावरती ते काय करते की त्यातले दोघं जणच राहिलेले असतात, बाकीच्यानंतर त्याने मारलेलं असतं. मग ती मुलगी काय करते, एक मिठाचे नाही का, मिठाच्या बरणी असते छोटीशी, ती त्या राक्षस द्राक्षीला फेकून मारते. फेकून मारल्यावरती तो असा थोडासा ना असा जळल्यासारखा होतो. मग जळल्यासारखा होतो, त्याला असा त्रास होऊ लागतो. तर तिला कळतं की मिठाने काहीतरी फरक पडतोय, म्हणजे कदाचित याला मिठाने काहीतरी होत असेल. मग त्यातला जो एक असतो ना, मग तो म्हणतो की मी इथं काहीतरी मॅनेज करतो, तू तोपर्यंत मोठा मिठाचा डब्बा घेऊन ये कुठे असेल तर. तर ती मुलगी जाते आणि जास्त जे मीठ आहे ना ते घेऊन येते आणि दोघे मिळून काय करतात, ते द्राक्षीवर टाकतात. खूप सारं मीठ टाकतात ते त्या द्राक्षीवरती, त्या राक्षसावरती. तर मग जास्त मीठ टाकल्यावरती त्या द्राक्षीचं ना, जो राक्षस असतो त्याचं ना खूप पाणी, म्हणजे सगळं पाणी होऊन ना ते असं जमिनीवर पडलेलं असतं. मग त्याच वेळामध्ये हे दोघं काय करतात की आपल्याला म्हणजे हीच वेळ आहे इथून पळून जायची. मग ते दोघं पळून जातात. पळून गेल्यावरती काय होतं, जे ते आपल्या म्हणजे त्यांच्या त्यांच्या घरी गेल्यावरती काय होतं, त्यातल्या जो मुलगा असतो ना, ते हातापाई करण्यामध्ये काय होतं, चुकून त्याला तो द्राक्षी चावलेला असतो. चावलेला असतो, त्याच्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये ना त्या द्राक्षीचेच थोडे थोडे सिम्पटम्स दिसायला लागतात.